Hello everyone, welcome back to my channel. माझं नाव निकिता आहे आणि मी अमेरिकेत राहते. हा माझा दुसरा व्लॉग आहे ज्याच्यात मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आईनी किंवा माझ्या पूर्ण फॅमिलीनी इंडियावरनं माझ्यासाठी काय काय आणलंय. तर ती पूर्ण बॅग आपण सोबत ओपन करूया, बघूया त्यात काय काय, कारण मी पण अजून बघितलं नाहीये काय आहे ते. सो नक्की बघा आणि तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो चला बघूया त्यात काय काय. ऑल राईट, तर बघूया बॅगेत काय. पण त्याआधी बघू की दुसऱ्या बॅगांमध्ये आईचा काय सामान होता. तो ऑलरेडी बाहेर निघाला कारण त्या बॅग ओपन झाल्या आहेत. पिठा आहेत, कोणतं कोणतं आहे माहित नाही. ज्वारी बाजरी असणार आहे. हे मला ज्वारी वाटतंय, हे बाजरी वाटतंय रंगावरून, पण खोलल्यावर कळेल. त्यानंतर आईने पाठवलंय अजून एक चहाचं भांड, जे की विक्रांतने मागवलं होतं. ऑलरेडी घरात दोन चहाची भांडी आहेत आणि त्याने परत तिसरं मागवलंय कारण त्याला धुवायला कंटाळा येतो म्हणून. सो हे विक्रांतसाठी. त्यानंतर आईनी बेसन लाडू, ड्रायफ्रुट्सचे लाडू. I don't know या टेपमुळे किती दिसतंय, पण या ड्रायफ्रुट्सचे लाडू, बेसनचे लाडू. आणि जर तुम्ही जळगावचे असाल तर तुम्हाला माहिती आहे की महालक्ष्मीचा खट्टा मिठ्ठा चिवडा आपल्याला सगळ्यांना किती आवडतो. तर हे एक पॅकेट अजून खाऊन संपलेलं आहे. हे दुसरं पॅकेट आहे जे की खोलायचं बाकी आहे आणि ते बॅगेसोबतच पडलेलं होतं. सो खट्टा मिठ्ठा चिवडा प्लस महालक्ष्मीची काजू कतली पण होती जी की संपली आहे आणि आमच्या फ्रेंड्ससाठी पण आणली होती जी त्यांना दिली गेली आहे. सो आता खोलूया बॅग. ओ, हे असं काय झालं? अच्छा, हे असंच ठेवलं होतं आईने. ओके, सगळ्यात वर निघालाय लोखंडी तवा, जो आईलाच हवा होता इथे आल्यावर, पण मलाही लागणार होता कारण लोखंडी तव्यावर बऱ्याचशा गोष्टी बेटर होतात रादर दॅन नॉनस्टिक. भाकरी करायला सगळ्यात छान आहे, नान करायला छान आहे, म्हणजे ते गॅसवर उलटा करता येतो. सो लोखंडी तवा. आप्पे पात्र हे माझं नाहीये, हे माझ्या एका मित्रासाठी मागवलंय. तर येस, माझ्याकडे ऑलरेडी आहे. त्यानंतर याच्यात डेफिनेटली हॉटपॉट नाहीये कारण हॉटपॉट आईने आणलं होतं जे की मी ऑलरेडी वापरायला काढलंय, ते दुसऱ्या बॅगेत होतं. तर याच्यात मला वाटतं पापड असतील. हे यात आहे बिबडीचे पापड जे की बऱ्यापैकी व्यवस्थित आले. काही थोडा चुरा झालाय बट बऱ्यापैकी व्यवस्थित आले. बिबडीचे पापड मला खूप आवडतात. विक्रांतने कधी खाल्ले नव्हते. विक्रांतला ऍक्च्युली मीच इंट्रोड्यूस केले कारण I think नाही खाल्ले. सो त्याला पण आता खूप आवडायला लागले, तोही खातो आवडीने. त्यानंतर आहे आहे चिंच, मी मागवलेली चिंच. नंतर हे आहेत उडदाचे पापड. मी उडदाचे पापड जळगावूनच मागवते, कारण आई हे करून घेते आणि हे खूप छान असतात. त्याच्यात आई कधी कधी मिरची आणि लसणाची पेस्ट पण टाकते. तर येस, हे उडदाचे पापड. नवजीवनची मिरची पावडर. मला फक्त हीच मिरची पावडर आवडते. मी फक्त ही एकच मिरची पावडर वापरते. मी इथे आल्यापासून, म्हणजे मागच्या 3 वर्षापासून, किंवा माझी आई पण युजली नवजीवनची मिरची पावडर वापरते. तो येस, माय फेवरेट. ही थोडी होती, पण आईला वाटलं की अजून आणावी, तर आई घेऊन आली. भैया पावडर भांडे धुण्यासाठी. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो, माझे भांडे एवढे छान चकचकीत कसे दिसतात, तर मी भैया पावडर वापरते भांडे धुण्यासाठी म्हणून. So this is the Bhaiya powder. याच्यात नक्की मला वाटतं कुरडया असतील किंवा साबुदाणाच्या चकल्या. सो त्याच्यात आहे व्हाईटवाली पण आणि चटणी टाकलेली पण. थोडा चुरा झालाय, पण ठीक आहे, चालतं, not a big deal. So यात आहे साबुदाण्याची चकली, कुरडई, ज्याचा हा आई ऍक्च्युली कुरडईचा चुराच आणणार होती, कारण मला आणि विक्रांतला दोघांना कुरडईची भाजी खूप आवडते आणि अख्ख्या कुरडया आहेत. सो आईकडे बराचसा चुरा होता, तर आई तो घेऊन आली आहे फक्त भाजीसाठी. सो अजून एक पीठ कसलं आहे माहिती नाही, आता मी कन्फ्युज झाली आहे. ज्वारी, बाजरी किंवा कळण्याचं पण असू शकतं. सो ज्वारी, बाजरी आणि कळण्यापैकी एक. यात आहे ही किसनी, जी मी मागवली होती आईकडनं, कारण माझ्याकडे आहे पण त्याला ना दोनच ते स्लायसर्स आहेत, म्हणजे एक जाड आणि एक बारीक. तर मला आणि ती ती आपली टिपिकल आडवी अशी पकडायची आहे, जी थोडी तिला खूप ताकद लावावी लागते पकडायला एका हाताने. सो मी आईला ही मागवली होती. येस, सो ही मला जशी हवी होती तशीच आहे. मला अशीच काहीतरी हवं होतं. मी आईला सांगितलेलं, मी आईला स्टीलचं सांगितलेलं, जी स्टीलची येते चारी बाजूने, पण आई म्हटली की तिला फुले मार्केटमध्ये ही भेटली, जी की जास्त छान आणि तिला ते असं त्याचं ग्रीप जास्त आवडलं आणि याला पण रबर ग्रीप आहे, जे की ठेवल्यावर सोपं जाईल. सो तिने ही आणली. येस, यात काहीतरी पीठच दिसतंय. I am not sure, मी फोडणार नाहीये, मी आईलाच फोडायला लावेल, कारण मी नक्की सांडेल. So I am not sure, but याच्यात पीठच लागतंय काहीतरी हाताला. If you know me, Then you know that की मी नेहमी सॉक्स घालते कारण माझे पाय खूप थंड पडतात. I can't live without socks. तर हे आई विणून घेते आणि मग ते आणते. आत्ता पण मी घातलेले आहेत. Yes, so I can live without socks आणि मला हेच आवडतात. सो हे आईने नवीन दोन पेअर आणलेत. त्यानंतर यात काहीतरी असं ब्लाऊज पीस आणि हे दिसतंय जे आईने मला वाटतं देवासाठी आणलं असेल. त्यात आहेत हेअर क्लिप्स. दो इथे भरपूर छान हेअर क्लिप्स मिळतात, पण आई ती आई, सो खूप सारे hair clips. Oh my God, oh this is cute. हे खूप क्यूट आहे. I don't know तुम्हाला दिसतंय का, पण येस, this one. आणि ही छोटी छोटी हाय. मध्येच विक्रांत आल्यामुळे माझा व्हिडिओ थोडा डिस्ट्रॅक्ट झाला. हे काय? हे मला नाही माहित काय. ओ येस, सो हा आईने माझ्या बांगड्यांसाठी बॉक्स आणलाय, हे त्याच्यात ठेवायचं आहे. पण यात आहे काही गुडीज ज्या आईने माझ्या फ्रेंड्सना इथे द्यायला आणल्यात. तो मी त्या नाही दाखवणार कारण त्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघून घेतील त्यात काय. सो येस, मी आई जेव्हा ते देईल तेव्हा आपण बघूया. हो, यात आहे धने पावडर. I think फक्त धने पावडरच आहे. येस, नो, ॲक्च्युली यात धने पावडर आणि जिरे पावडर दोन्ही आहे. चिवडा मी इथून मला दिसतंय, यात आहे पोह्यांचा चिवडा. याचा अजून एक पॅकेट होतं, ते आमचं खाऊन संपलं पण आहे. I think ते दुसऱ्या बॅगेत होतं, सो ते आधीच आईने काढलेलं. तर यात आहे पोह्यांचा चिवडा, सगळ्यांच्या आवडीचा. येस, याच्यात आहे शॉल, ज्या की मी नाही मागवल्या, but if you wanna have a look. हे माझ्या मित्राने ज्या लोकांसाठी मागवलंय, डेफिनेटली ते लोक हा व्हिडिओ बघणार नाहीये, सो मी तुम्हाला दाखवू शकते ह्यात काय. सो यात आहे या दोन, ॲक्च्युली त्या पण त्याच आहेत. सो त्यातून चार आहेत. मी हे ओपन नाही करत, पण yes, I know what is this. कांदा लसूण मसाला, आणि यावर लिहून लिहून ठेवलंय त्यामुळे मला कळलं. कांदा लसूण मसाला, शेंगदाण्याची चटणी. सो एक लसणाची दिसते, एक त्याच्यात एक लसणाची आहे आणि एक शेंगदाण्याची आहे का तिळीची आहे. ओके, हे आहे.
साबण आईने माहित नाही साबण का ठेवला, मिळतो इथे, भेटतो इथे, बट आईला ते फार जास्त वाटतं की अरे इंडियात किती रुपयाला आहे हा, 20 रुपयाचा साबण आहे, नाही हो येस 20 रुपयाचा आहे आणि इथे मला भेटतो किती, $2ला, हां $2ला. सो तिला वाटतं 180 रुपयाचा साबण भेटतो इथे, सो की इंडियात 20 रुपयाचा, म्हणून आईने साबण आणलाय. ॲक्च्युली स्मेल्स लाईक अ विलायची पावडर, सो यात डेफिनेटली विलायची पावडरच असणार आहे. आणि हे लास्टला काय आहे I don't know, let's see. So yes, कधी कधी ओवा खायची इच्छा होते, सो आईने यात ओवा आणल्यात. I think तुम्ही बघू शकता यात ओवा आहे. सो येस, आणि काही कपडे होते माझ्या आणि विक्रांतचे, आम्हाला दोघांना नवीन कपडे, जे की आमच्याकडनं कंट्रोल नाही झालं आणि आम्ही आधीच ते काढून घेतले दुसऱ्या बॅगेतून. सो ते मी आता याच्यात नाही ठेवले. But this is all, fridge उघडे, this is all we had in this bag. बाकी मेडिसिन्स होत्या. If you know, माझा भाऊ सर्जन आहे, तो खूप साऱ्या मेडिसिन्स होत्या, एक पूर्ण बॅग भरली आहे, ते ऑलरेडी दुसऱ्या बॅगेतून काढलंय, कपडे काढलेत आणि येस काही छोट्या मोठ्या खाण्याच्या गोष्टी त्या काढून झाल्या. सो हे सगळं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. See you in the next video. Bye.